महाविद्यालय युवतीच्या मृत्यूप्रकरणी ठेकेदारावर गुन्हा दाखल करा. नीरा लोणंद रस्त्यावर ग्रामस्थांचा रस्ता रोको आंदोलन. युवतीला न्याय मिळावा यासाठी लोणंदकर ग्रामस्थ रस्त्यावर उतरलेत. लोणंद नगरपंचायतच्या हलगर्जीपणामुळे महाविद्यालयीन युवतीचा मृत्यू झाल्याचे नागरिकांमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. प्रतिनिधी आबास सुद्धा धायगुडेसह AVB Majha, लोणंद.
माझ्यासोबत सध्या बाळू पाटलाच्या वाडीचे अ, सरपंच इथं, आपण त्यांना विचारू की नेमकं काय झालं.
आज सकाळी अं, अंकिता, सानिका, विशाल.
हम्म.
विशाल हा जेजुरीला कामाला असतो. अंकिता आणि सानिका हे निरेला शाळेला असतात. ते विशाल चालला होता, तर विशालनं त्यांना घेऊन चालला होता शाळेमध्ये सोडण्याकरता.
हम्म.
तर सोडण्याकरता चालला होता, साधारण सातच्या आसपास तो घरून निघाला होता. तर अं, माणिक सोना पेट्रोल पंप या ठिकाणी लोणंद अं, पाईपलाईनचे जे काम आहे वॉटर सप्लायचे, ते रोडच्या मध्ये चालू होतं.
हम्म.
तर त्यावेळेस त्यांनी दोन दिवसापूर्वी पूर्ण खड्डा काढला होता. तो खड्डा काढून अं, त्यांनी द- काल लिकेज पूर्ण केलं. लिकेज पूर्ण करून त्याच्यावरती माती पूर्ण प्लेन केली, पण त्याच्या आतलं काय लिकेज न निघल्यामुळे पूर्ण पाणी रोडवर येत होतं.
तिथं काय लावलेलं का त्यांनी?
नाही नाही, तिथं काहीच लावलेलं नव्हतं.
बॅरिगेट वगैरे
पूर्ण आहे असा रोड प्लेन होता.
हम्म.
तर अं, ह्यो विशाल आला आहे असाच त्यांच्या तो खड्ड्यात जाऊन पडला. तर त्या खड्ड्यामध्ये विशाल असा गंभीर जखमी झाला आणि अंकिताईचा जागेवरतीच मृत्यू झाला तिथं.
हा.
आणि सानिका ही सुद्धा जखमीच आहे.
हम्म.
आणि त्यानंतर अं, आम्ही अशी मागणी केली की बाबा हे कुणाचं लिकेज आहे, तर ते लोणंदचं लिकेज आहे आम्हाला तिथं लगेच समजलं. तर आमची सगळ्यांची अशी मागणी होती की लोणंदचे जे नगराध्यक्ष असतील किंवा शिवो असतील ह्यांच्यावरती अं, भोसले साहेबांना आम्ही सांगून गुन्हा दाखल व्हावेत अशी मागणी केलेली आहे.
हम्म.
एन एच आय परत अं, जे संबंधित कोण कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी जे काम केलेलं आहे या सगळ्यांवरती हा गुन्हा दाखल व्हावा हेच आमच्या गावकऱ्यांची आम्ही सकाळपासून मागणी करत आहोत.
हम्म.
आणि आत्ता आम्ही पोलीस स्टेशन समोर बसलेलो पण आहोत.
आता तुम्ही अ, पोलिसांशी व- म्हणा किंवा नगरपंचायती असं कुठल्या पदाधिकाऱ्यांशी तुमचं काय बोलणं झालं आणि तुम्हाला काय सांगण्यात आलं?
तर अजून आमचं असं काहीच बोलणं झालेलं नाहीये.
हम्म.
तर अं, आम्ही फक्त एवढीच मागणी केलेली आहे की हे जे झालेलं आहे ह्यात कोण संबंधित जेवढे जेवढे अधिकारी असतील ते त्यांच्यावर अं, काय शासकीय नियमाप्रमाणे काय कारवाई असेल ती कारवाई व्हावी आणि योग्य तो आम्हाला न्याय मिळावा.
हम्म. हम्म.
आहे ना, दोन तास
बसणार ना.
बसलं ना, बसलं तरी आपण परत वाढू.
बसा तरी होणार.
तुम्ही एखादा हायवे खोदत असताना, तिथे काम चालू असताना तिथल्या ड्रायव्हरच्या ह्याच्या त्याच्या सिग्नल पाहिजेत ना तुमच्या पुढच्या, नाही ड्रायव्हरेशनच्या ह्याच्या त्या सगळ्या.
बघा मामा, विषय असा आहे
आणि ज्यांना काम तुम्ही करायला परमिशन दिलं त्यांना सगळं सांगितलं असेल बाबा अशा अशा इथनं हे करा, प्रोटोकॉल पाळा हे सगळे, तरच ते काम करता येते.
नंतर झाल्यानंतरचा विषय नंतर लावले त्यानंतर झाल्यानंतर नाही, याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम खात्याला जबाबदारी, बाकी कोणाचाही दोष नाही. ते त्यांना विचारेल, तुम्ही परमिशन तुम्ही केलं नाही, त्यांचं त्यांचं ऑर्डर. तुम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याचा एखादा अधिकारी बोलतो तुमच्या हायवेवाला बाकी चंद्रावेटी धरू नका आता, एवढे काम आहे, वातावरण वाढत आहे साहेब. तुम्ही का?